विषय आहे गवळणीचा. बाईनी गवळण गायली, बाई काहीतरी म्हणल्या, घेऊ नका खोटा आळ, हा याचा खालचा उठत नाही, असं काहीतरी चाला. कालच माझा झालाय पगार, असं काहीतरी चाललं होतं. काय म्हणतात बाई? हा खेडेगावातून आलाय, हा खेडेगावातून आलाय. बाई तुमची सुरुवात खेडेगावातून झालेली आहे, तुमची सुरुवात खेडेगावातून झालेली आहे. आणि मला मला शहरातली पण चालते आणि खेडेगावातली पण चालते. काय म्हणतोय? मला शहरातली पण चालते आणि खेडेगावातली पण चालते. काय अर्थाचा अनर्थ करू नका. काय बारीला प्रतिस्पर्धी बाई, हा हा बरोबर ना. नंतर काय म्हणत्या, बुवा तुझा खालचा उठल काय, आणि तुझा खालचा उठल तर शास्त्र आधारे. मी पण शास्त्रातच म्हणणार आहे, मनाचं काय म्हणणार नाही. कारण का मी जेव्हा मनाचं म्हणतो तेव्हा बरं लई बेकार बेकार झुमतं मी मनातलं म्हणतो तेव्हा. हा मी खेडेगावात आलोय, ठीक आहे, मी खेडेगावातलाच आहे, सांगितलं ना. काय म्हणते बाई गवळी चाल साहिलेला, हा बरोबर. कालच माझा झालाय पगार. बाई गवळणची काट आहे का? रात्रीच्या वेळी येतो या हारी, असताना नवरा तुझा ग घरी. शास्त्रात म्हणायचं, शास्त्रात म्हणतोय. राधा गवळणीचा अनया हा नवरा, तो घरी असताना सुद्धा श्रीकृष्ण तिथं जात होते. गवळण शास्त्रातच म्हणणार आहे, म्हणायचं आहे. रात्रीच्या वेळी येतो हा हारी, असताना अनया नवरा हा घरी, शिंक्यावरती ठेवलेले तुझे माट दोन्ही मी ओढणार हाय, आणि माझा खालचा उठल्यावर, आणि माझा खालचा उठल्यावर तुझी फोडून टाकणार हाय, माझा खालचा उठल्यावर तुझी फोडून टाकणार हाय.
माझा खालचा उठल्यावर तुझी फोडून टाकणार आहे. माझा खालचा उठल्यावर तुझी फोडून टाकणार आहे.
काय म्हणायचंय? तुझी काय फोडणार आहे? हंडी. तुझ्या शिंक्यावरती असणारे माठ, हा माझा जेव्हा खालचा उठल तेव्हा मी ते फोडीन. हे तुला या गवळणीतून तुझ्या कटिंग मधून सांगितलेलं आहे, बरोबर ना? हा नंतर आता माझ्या गवळणीचा विषय द्यायला लागेल. मी पण शास्त्रातच गवळण देणार. मी गवळण देताना शास्त्रातच देणार. म्हणायचं आहे गवळण, सांगितलं गवळण म्हणायची आहे. गवळणीची चाळ काय म्हणते बघा. हा बरोबर आहे, बरोबर आहे, तेच.
आई तुझं देऊळ बघ किती सुंदर रंगाने सजवलं. म्हणून म्हणायचं बघा, डायरेक्ट घेतोय, लक्ष असू द्या. अरे खेळ खेळताना हिला डावात मी पकडणार आहे. अरे खेळ खेळताना डावात हिला मी पकडणार आहे आणि डावात हरल्यावर ही मुळू मुळू रडणार आहे. म्हणून माहिती आहे, गवळण म्हणायचे, लक्ष असू द्या. हेमंत दादा डायरेक्ट घ्या, ओके ना. आय, खेळ खेळण्या झाली साऱ्या पोरांची दाटी, आला रंगात डाव या यमुनेच्या काठी. गवळणी साऱ्या येताना दिसल्या बघा त्या जुटीमधी. बाई शास्त्रातच म्हणणार आहे, डाव हा यमुनेच्या काठी रंगलेला आहे. कसला तो त्या विषयातून सांगणार आहे. डाव सवंगड्याचा, त्यात तुमची तुम्ही पण आला त्याच्यामध्ये, म्हणून म्हणायचं आहे. गवळणी साऱ्या येताना दिसल्या बघा त्या जुटीमधी. अरे धरून कानाने धरून कानाने मुठीत दांडू घातला हो फटीमध्ये. धरून कानाने मुठीत दांडू घातला हो फटीमध्ये.
धरून कानाने मुठीत दांडू घातला हो फटीमध्ये. धरून कानाने मुठीत दांडू घातला हो फटीमध्ये.
रंगला यमुने काठी डाव, सारे घेती कानाचा नाव.
सारे घेते कानाचा नाव, सारे घेते कानाचा नाव.
सारे म्हणती कानाला तुझा हरी खेळ आम्हाला डाव.
हरी खेळ आम्हाला दाव, हरी खेळ आम्हाला दाव.
चला तयार हरी खेळ रंगला भारी. चला तयार हरी खेळ रंगला भारी. गोपगड्यांनी सुरुवात केली बघा या मातीमधी. तरुण कानाने तरुण कानाने मुठीत दांडू घातला हो फटीमध्ये. तरुण कानाने मुठीत दांडू घातला हो फटीमध्ये.
धरून कानाने मुठीत दांडू घातला हो फटीमध्ये. धरून कानाने मुठीत दांडू घातला हो फटीमध्ये.
सोड वाट आमुची काना, घरी आम्हाला जाऊ देना.
घरी आम्हाला जाऊ देना, घरी आम्हाला जाऊ देना.
ब्रह्मनिष्ठ काशीराम ज्ञानी, ज्ञान अमृत दिले त्याने.
ज्ञान अमृत दिले त्याने, ज्ञान अमृत दिले त्याने.
श्रीधराची वाणी प्रवीण धरतो या ध्यानी. श्रीधराची वाणी प्रवीण धरतो या ध्यानी. कवी महेशाने कवन केले येऊन रणामधी. कवी महेशाने कवन केले येऊन रणामधी. तरुण कानाने, तरुण कानाने मोठीच दांडू घातला हो फटीमध्ये. तरुण कानाने मोठीच दांडू घातला हो फटीमध्ये.
तरुण कानाने मोठीच दांडू घातला हो फटीमध्ये. तरुण कानाने मोठीच दांडू घातला हो फटीमध्ये.